नमस्कार मित्रांनो, आज चार जुलै. आज महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची आज शक्यता आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार वारे बघायला मिळतील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आज कमी राहू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, अकलूज, सोलापूर तसेच इकडं सांगली, सातारा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आजही जोरदार वारे बघायला मिळतील. सर्वसाधारणपणे नऊ दहा वाजता हे वारे आपल्याला बघायला मिळतील. सकाळच्या वेळी वारे शांत राहील, परंतु दुपारपर्यंत वाऱ्याचा वेग वाढेल. ताशी वीस ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, जे काही पावसाचे वातावरण आहे, जे काही ढगाळ वातावरण या परिसरामध्ये राहणार आहे, या वातावरणामुळे मित्रांनो पावसाचा जोर आहे या वाऱ्यामुळे कमी होण्याची शक्यता आहे. जे काही बाष्पयुक्त ढग आहे हे पूर्वेकडे वाहून जाताना आपल्याला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त मित्रांनो, कोकण विभागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा जोर आजही कायम राहील. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर थोडासा जास्त राहील. नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरात देखील पूर्व परिसरामध्ये वारे बघायला मिळतील. हलक्या पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. उत्तरी भागामध्ये मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर आजही मित्रांनो कमी आहे, विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. तसेच जो काही उत्तर महाराष्ट्राचा पश्चिम पट्टा आहे, पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. दुपारनंतर मराठवाड्यातील देखील काही परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, बुऱ्हाणपूर, पाचोरा या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आहे. वारे देखील असणार आहे. वाऱ्याचा वेग या परिसरात थोडासा कमी राहील, त्यामुळे हलक्या मध्यम सरींची मराठवाड्यात शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये अकोला, खामगाव, चिखली तसेच बुलढाणा या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. कारंजा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची आज शक्यता आहे. अमरावती आणि आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला आज बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये आजही वातावरणात बदल राहणार आहे. काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो जो काही जोरदार पाऊस आहे तो एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये गोंदियाच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूरच्या उत्तरी परिसरामध्ये तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका मध्यम पाऊस बऱ्याच भागामध्ये, बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता, ठिकठिकाणी भाग बदलत पाऊस बघायला मिळेल.
पुणे विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो अहिल्यानगर तसेच पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांचा जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये वाऱ्यामुळे मित्रांनो पावसाचा जोर कमी राहील, हलक्या सरींची शक्यता आहे. अधूनमधून काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला तुरळक भागामध्ये ठीक किंवा ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो आज जास्त जो पावसाचा जोर राहणार आहे तो फक्त उत्तरी पट्ट्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता. हा जो उत्तरी पट्टा आहे उत्तर महाराष्ट्रातला जळगाव, जळगावचा उत्तरी परिसर, अकोला, बुलढाणा, नागपूर विभागातील नागपूर, वर्ध्याचा उत्तरी भाग, गोंदिया, भंडारा या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोकण विभाग वगळता कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर बऱ्यापैकी राहील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.